पंढरपूरमध्ये नव्यानं साकारण्यात आलेले वारकऱ्यांचे पुतळे, आपण त्याला इंग्रजीमध्ये स्टॅच्यू सुद्धा म्हणतो. हे पाहू शकता, पताका घेऊन विना विणे घेऊन असे स्टॅच्यू साकारण्यात आलेले आहेत. तर अतिशय सुंदर परिसर दिसत आहे आणि हे स्टॅच्यू छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये आहे. पाहू शकता, पूर्ण अशी दिंडी पुतळ्याच्या माध्यमातून इथे साकारण्यात आलेली आहे. पाहू शकता,
हे पहा, सुंदर असे स्टॅच्यू या ठिकाणी बसवण्यात आले आहे आणि.
आणि साईडला असे स्टीलचे ग्रिल सुद्धा लावलेले आहेत. तर पंढरपूरमध्ये या परिसरात सेल्फी घेण्यासाठी खूप भक्त भाविक लोक सुद्धा थांबतात. ते पाहू शकता, ही दिंडी आहे. हे पुतळे नव्याने साकारण्यात आलेले आहे आणि ह्या पुतळ्यांमुळं पंढरपूरची शोभा आणखी वाढलेली आहे. पाहू शकता की असे डिक्ट असे भक्तांचे पुतळे असे बसवलेले आहेत आणि पूर्ण स्टीलचे ग्रिल आहेत साईडला. हे पहा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये हे पुतळे नव्यानं साकारण्यात आलेले आहेत. चला मित्रांनो, आपण चाललो आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे. तर आता वाजले आहेत साडेआठ, साडेआठ वाजलेले आहेत आणि आपण आज प्रदक्षिणा मार्ग आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. चला, आपण सध्याला आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकामध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा. आपण आज प्रदक्षिणा मार्ग आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आपण आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये आहे आणि आपण श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरापाशी चाललो आहे आणि आपण पूर्ण प्रदक्षिणा मार्ग आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आपण सध्याला चोपाळा परिसरामध्ये आहे. हे पहा, इस गोपाळ कृष्ण मंदिर आहे.
आपण मंदिराच्या दिशेने चाललो आहे. पूर्ण प्रदक्षिणा रोड आहे हा आणि प्रदक्षिणा मारून श्री विठुरायाचं दर्शन घेणार आहे. आपण सध्याला प्रदक्षिणा मारत आहे. आपण आलेलो आहे श्रीनाथ चौकामध्ये. या समोरल्या साईडला संत ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर आहे, ते पण आपण आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला आपण पहिल्यांदा प्रदक्षिणा मारूया. हा प्रदक्षिणा मार्ग आहे. आपण सध्याला तांबडा मारुती परिसरात आहे. हे पहा, तांबडा मारुती आहे. आपण तांबडा मारुती मंदिराला प्रदक्षिणा मारूया आणि पुढे जाऊया. हे पहा, तांबडा मारुती आहे. तांबडा मारुतीच्या मंदिराच्या थोडं पुढं आल्यानंतर दत्त घाट येतो. इथे मुक्ताबाई मठ आहे, हे पहा. आणि इकडल्या साईडला दत्त घाट आहे. चला आपण प्रदक्षिणा पूर्ण करूया. पूर्ण पंढरपूर नगरी भव्यमय झालेले आहे. अमृतेश्वर मंदिर आहे. प्रदक्षिणा मार्ग पाहू शकता. उजव्या साईडला विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे आणि डाव्या साईडला महाद्वार घाट आहे. हे पहा, हे महाद्वार घाट आहे आणि या साईडला विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. पहिल्यांदा आपण प्रदक्षिणा मारूया. आपण सध्याला चोपाळा परिसरामध्ये आहे आणि सध्याला ह्या गल्लीला विणे गल्ली सुद्धा म्हणतात. पाहू शकता इथं ढोलकी, पकवास, तबला, पूर्ण इथं साहित्याची दुकान आहेत आणि बा दर्शन line भाऊ. पण सध्याला कालिका देवी मंदिरासमोर आहे आणि कालिका देवी चौक म्हणतात या परिसराला. हे पाहू शकता, हे पूर्ण असं प्रदक्षिणा मार्ग आहे.
पहा, भंकट स्वामी मठ आहे डाव्या साईडला. आपण आपण सध्याला आलो आहे छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये. पाहू शकता इथे छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा आहे आणि हा प्रदक्षिणा मार्ग आहे. इथे तिथं बेलीचा महादेव असं मंदिर आहे. चला, आपल्याला प्रदक्षिणा मारायची आहे. आपण सध्याला काळा मारुती परिसरामध्ये आहे. हे पहा, काळा मारुती मंदिर आहे हे. आपण प्रदक्षिणा मारूया आणि विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेण्यासाठी जाऊया. हा काळा मारुती चौक आहे. चला, आपली प्रदक्षिणा इथे पूर्ण होणार आहे. इंदिरा गांधी मार्केट हे आहे. जुनी मंडई सुद्धा याला म्हणतात. हे पहा, पंढरपूर मधील जुनी मंडई. या मंडईचा सुद्धा आपण सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. आपण प्रदक्षिणा मारून चोपाळा चौकामध्ये आलो आहे. हे पहा, आता आपण दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. पहा, आपण आता दर्शन घेण्यासाठी जाणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपण आज पहिल्यांदा प्रदक्षिणा मारून श्री विठुरायाचं दर्शन घेतलेलं आहे. पाहू शकता समोर विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे आणि भक्त लोक दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. हे पहा, हे प्रसादाचे दुकान आहेत. भक्त लोक सेल्फी सुद्धा काढत आहेत.
आपण सध्याला विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरामध्ये आहे. आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच पूर्ण प्रदक्षिणा मारून श्री विठुरायाचं दर्शन घेतलेलं आहे. पाहू शकता, रात्रीचे साडेआठ पावणे नऊ वाजलेले आहेत, तरीसुद्धा भक्त लोकांची गर्दी आहे विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी.
ही सात मजली दर्शन लाईन आहे, दर्शन मंडप आहे, पूर्ण सात मजली पाहू शकता. दर्शन सध्याला अजून चालूच आहे. हम्म. आपण सध्याला विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरामध्येच आहे. आपलं दर्शन झालेलं आहे आणि प्रदक्षिणा सुद्धा झालेला आहे. परत आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये आलो आहे.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर पंढरपूर सत्यदर्शन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.